मित्रांनो, हा थोडकाच एक छोटा एक व्हिडिओ बनवतोय, थोडासा काहीतरी राहिलं आहे. माझ्या मुलीला मी कधीही सांगितलं नाही अमुक व्यक्तीशी असं वाग, अमुक व्यक्तीशी असं वाग, अमुक निर्णय तू असे घे, तमुक निर्णय तसे घे, ना शैक्षणिक बाबत ना कौटुंबिक नात्यासंबंधीबाबत. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं तरी काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, हा थोडकाच एक छोटा एक व्हिडिओ बनवतोय, थोडासा काहीतरी राहिलं आहे. माझ्या मुलीला मी कधीही सांगितलं नाही अमुक व्यक्तीशी असं वाग, अमुक व्यक्तीशी असं वाग, अमुक निर्णय तू असे घे, तमुक निर्णय तसे घे, ना शैक्षणिक बाबत ना कौटुंबिक नात्यासंबंधीबाबत. माझ्या मुलीला मी कधीच रोखलं नाही, कधी तिला मी सांगायला गेलो नाही की किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल मी तिच्यासमोर नाचक्की नाही केली, मी तिचा त्या व्यक्तीचा कमीपणा नाही केलेला आहे. प्रत्येक वेळी मी त्यावेळी जर ती तिथे उपस्थित होती त्यावेळी मी ते सांभाळून घेतलं आहे, मौन धरलेलं आहे. असं अनेक वेळा गावाला घडलं होतं, असं अनेक वेळा गावाला घडलं होतं. समोरून शिव्यागाळ झाल्या, मारेपर्यंत हात उचलले गेलेत, तरी मी गप्प राहिलो. मी आवरतं घेतलं, नमतं घेतलं, कारण तिथे माझी मुलगी उपस्थित होती, माझी मुलगी उपस्थित होती आणि मला त्यांना वेळ द्यायचा होता, त्यांना संधी द्यायची होती. म्हणून मी माझ्या तोंडावरती लगाम ठेवली, मी काय केलं, एक संयम ठेवला. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे जर कोणाला वाटत असेल, पण तसं घडताना मला दिसते, माझ्यासोबत ज्यांच्या मनात शंका कुशंका आहेत, माझा राग आहे, माझा द्वेष आहे, यांच्या मनात माझ्याबद्दल जे षडविकार आहेत, त्याच्यामुळे त्यांचा जो माझ्या मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो काही अंशी मला तसाच दिसतोय, काही अंशी मला तो तसाच दिसतोय. तर त्यांनी पुनर्विचार करावा त्याचा, त्यांनी पुनर्विचार करावा आणि नाही करायचं असेल ज्याची त्याची मर्जी. पण मी आपलं सांगितलं, माझ्याबरोबर त्यांची जी काय त्यांची जी मुलं आहेत त्यांच्यासोबत मी कधीही कोणाची नाचक्की नाही केली आहे, ना त्यांच्या आईवडिलांशी ना इतर कुठल्या सदस्याशी. त्यांना त्यांनी विचारावं, त्यांना त्यांनी विचारावं आपापल्या मुलांना, मुलाबाळांना की बाबा तुम्हाला ही व्यक्ती काय बोलले, काय तुम्हाला त्यांनी सांगितलं, कोणाबद्दल काय सांगितलं, कोणाबद्दल काय माहिती दिली. मी कधीही नाही सांगितलं, कारण मला जे काय बोलायचं आहे कोणाबद्दल कोणाबरोबर ते मी समोरासमोर बोलतो, दुसऱ्याच्या मार्फत नव्हे, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून नव्हे. कारण का कारण माझ्या मनात जे काय समोरच्याबद्दल ज्या काय शंका आहेत ते मी त्याच्यासमोरच क्लिअर करेन आणि त्या शंका दूर करेन. जर ते खरं असेल तर मी माझी चूक मान्य करेन आणि त्याच्यामुळे काय होईल, आमच्या दोघांमधील जे काय संवाद आहेत ते पूर्णत्वास येतील, परत योग्य संवाद होतील, विवाद नाही होणार. त्यासाठी मला जर कोणाशी चर्चा करायची असेल तर मी ते संवाद करेन, विवाद नाही करणार. माझ्या मनात जर काय अडी असेल, राग असेल, काय असेल, षडविकार निर्माण झाला असेल माझ्या मनात, तर तो मी त्याच्यासमोर मांडेन, तिसऱ्या व्यक्तीच्या समोर जाऊन मांडणार नाही. त्याच्या वाभाडे जाऊन मी त्याच्यासमोर काढणार नाही, त्याची लायकी जाऊन मी त्याच्यासमोर काढणार नाही, त्याच्यासमोर सांगेन प्रत्यक्षात, फेस टू फेस, समोरासमोर. आणि मी हेच मी त्या माझ्या मुलांनाही सांगितलेलं आहे. मी सुद्धा त्यांना माझी मुलंच समजतोय. माझं लग्न झालं, मला एक मुलगी झाली, त्याबरोबर दुसरी मुलगी माझ्यासोबत, 3 मुली होत्या, माझी आई, माझी पत्नी आणि माझी मुलगीसुद्धा. ह्या माझ्यासाठी तिन्ही मुलीच होत्या आणि त्याचप्रमाणे एक बापाचं कर्तव्य म्हणून मी त्यांच्यासमोर वागत होतो. जास्त करून बापाचं कर्तव्य त्याचप्रमाणेच, कारण माझी जी पत्नी आहे ती थोडीशी बालिश आहे. मी तिला मूर्ख म्हणायचो, बावळट म्हणायचो, बालिश आहे. आणि त्याचा मी उल्लेख केलेला आहे, कदाचित केला असेल नसेल मला माहिती नाही मागच्या व्हिडिओमध्ये. कारण तिचा जो मित्रपरिवार होता, जी ती पूर्वी राहत होती तिथे, तो मित्रपरिवार कसा होता, तर एकतर 10-12 वर्षापूर्वीचे खालची मुलं आणि किंवा 60च्या ओलांडून गेलेली पुरुष मंडळी किंवा स्त्री मंडळी, म्हणजे बुजुर्ग वयस्कर, कारण ती घरी असायची, बाकीचे आपले कामधंदे करत होते, आणि ती घरी असायची. त्यामुळे तिचा संबंध त्या परिवाराशी यायचा, त्या बुद्धीशी यायचा, कारण ते बालबुद्धी असायचे. आणि वयस्कर झाल्यानंतर सुद्धा तो बालबुद्धी येते, दुसरं बालपण येते. त्यामुळे तिची जी थोडीशी विचारसरणी झाली होती ती त्याचप्रमाणे झाली होती. आणि तिला बघण्याचा दृष्टिकोन इतरांकडे जसं मला दिसते, जसं मला वाटते तसंच जग आहे, अशी तिची एक भ्रामक कल्पना. आणि काय दुसरं की काय म्हणतात त्याला, फुल अधिकारी, म्हणजे तिला जो राबवलं गेलं होतं ते फुल अधिकारी, काय म्हणतात त्याला, पूर्ण आता शब्द माझ्या तोंडावर येत नाही, मुखात येत नाही, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. म्हणजे तसा तिला जगाची माहिती नव्हती, तिने कधी व्यवहार केले नव्हते. मित्रांनो लक्षात आलं का? अधिकार सर्व दिले होते म्हणजे, पण त्याचा मोबदला तिला मिळत नव्हता. बिनपगारी फुल अधिकारी, बिनपगारी फुल अधिकारी. आणि आजही त्याच प्रकारे ती आहे. आता जे आहे त्याच प्रकारे वावरती आहे, बिनपगारी फुल अधिकारी. हे दुर्दैव आहे, हे तिचं दुर्दैव. आता ते बोलण्यात अर्थ नाही. असून दे मित्रांनो, मी तिची ही कमजोरी दाखवली, तिची ती उणीव दाखवली, तिच्यापर्यंत ही गोष्ट पोचावी म्हणून दाखवलेली आहे. मी तिचा हा दुर्गुण नाही आहे. मी तिचा दुर्गुण का दाखवला तर तिच्यापर्यंत तो पोचावा. हा दुर्गुण नाही, ही तिची कमजोरी आहे, तिचा गैरफायदा उचलला जातो आहे, हे मला तिला दाखवून द्यायचं आहे. असो मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे की आपल्या सद्विवेक बुद्धीचा वापर करा. तुम्ही सद्विवेक बुद्धीचा वापर करा. कोण काय सांगतोय, कोण आपले कान भरतोय, कोण आपल्याला दिशानिर्देश करतोय, कोण आपल्याला भ्रमित करतोय, कोण दिशाभूल करतोय, याचा विचार करा पूर्वी. कोणावरही विश्वास ठेवताना पहिल्यांदा 10 वेळा विचार करा, त्याची पडताळणी करा, त्याची पडताळणी करा आणि मगच तुम्ही निर्णय घ्या आणि मगच तुम्ही वाच्यता करा, मगच तुम्ही बोला, मगच तुम्ही ठरवा, मगच तुम्ही निर्णय घ्या. आता हे म्हणजे मी अकलेचे तारे तोडतोय तुमच्या मते, हे माझे मी अकलेचे तारे तोडतोय तुमच्या मते, पण सांगणं गरजेचं आहे माझ्या भावी पिढीला, माझ्या भावी पिढीला मला सांगणं गरजेचं आहे. आणि माझ्याबद्दल जर त्यांच्या मनात शंका कुशंका असतील तर त्यांनी माझ्यासमोर येऊन अगदी क्लिअर करावं, फेस टू फेस, समोरासमोर. मला काही वाटणार नाही. त्यांनी एखादी येऊन शिवी जरी माझ्यासमोर घातली मला तर मला काही वाटणार नाही, मला राग येणार नाही, कारण मी त्याला अबोध समजेन, बालबोध समजेन आणि सांभाळून घेईन आणि त्याला समजून घेईन. माझा कमीपणा जरी त्यांनी केला येऊन माझ्यासमोर तर मी ते समजून घेईन, कारण मी असं समजत नाही. जेवढं मला अक्कल आहे, जेवढी मला बुद्धी आहे, जेवढी माझ्या क्षमता आहे तेवढी समोरच्यामध्ये असावी. मित्रांनो लक्षात घ्या, असा माझा हट्टास नाही आहे. मी प्रत्येकाला असं समजत नाही. या जगात, या पूर्ण भूतलावरती अशा दोन कोणी व्यक्ती तुम्हाला भेटणार नाही की ज्यांचे विचारामध्ये 100% साम्यता आहे.
विचार भिन्नता हे प्रत्येक मनुष्य प्राण्यामध्ये, प्रत्येक प्राण्यांमध्ये आहे. 100% समानता कोणामध्येच येणार नाही. जर ह्या जगामध्ये, या पृथ्वीतलावरती कुठलाही जीव समान विचारधारेचा नाही आहे, त्यांची विचारक्षमता, विचार करण्याची कुवत, क्षमता सारखी नाही आहे, तर आपल्यासोबत आपल्या नात्यामध्ये आलेले आहे प्रत्येक व्यक्तीशी आपण ही काय करू शकत नाही, अपेक्षा करू शकत नाही. तो माझ्याप्रमाणे चालावं, माझ्याप्रमाणे बोलावं, माझ्याप्रमाणे वागावं, असं आपण त्याच्यावरती जबरदस्ती करू शकत नाही. फक्त त्याला आपण मार्गदर्शन करू शकतो, योग्य अयोग्याची त्याला आपण दिशानिर्देश करू शकतो. पण ते त्यांनी तसंच वागावं, तो तसाच वागला पाहिजे, ही जोर जबरदस्ती आपण करू शकत नाही. कारण या जगात अशा कोणीही दोन व्यक्ती नाही आहेत. म्हणून जे आता घडते ना, बऱ्याच अंशी घडते, बऱ्याच ठिकाणी घडते, त्या समाजात घडते. काय घडते? डिवोर्स. एक लग्न होऊन काही दिवसातच ते वेगळे होत आहेत. त्याला कारणच हे आहे, संकुचित वृत्ती. संकुचित वृत्ती कधीही आपण सांभाळून घ्यायचं नाही आहे, कधी ती परिस्थितीला आपल्याला सामोरं जायचं नाही आहे, तडजोड करायची नाही आहे. अशाच व्यक्ती ह्या अंतिम टोकाला पोचतात. एकदम मर्यादा ओलांडून गेल्यानंतर ठीक आहे, सर्व त्यांनी अर्पण केलं आहे, सर्व त्यांनी अगदी त्या समोरच्या व्यक्तीने सर्वस्वपणाला लावलं आहे, आणि तसं असतानासुद्धा, तसं झाल्यानंतरसुद्धा जर ती व्यक्ती 100% जर चुकीची असेल, त्याचं वर्तणूक चुकीची असेल, त्याचं वागणं चुकीचं असेल, तर ती योग्य गोष्ट आहे, त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. जर त्याचा, त्या पुरुषाचा किंवा त्या स्त्रीचं विवाहबाह्य संबंध असेल, किंवा ती चोऱ्या माऱ्या करत असेल, लुबाडी लुच्चेगिरी करत असेल, खोटेपणा करत असेल आणि ती गोष्ट त्याला, त्या व्यक्तीला पटत नसेल, म्हणजे फक्त विवाहासंदर्भातच नाही म्हणत मित्रांनो, कोणी असू दे, मग याला आपण ज्यावेळी दोन व्यक्ती एकमेकांपासून दूर जातो ना, त्याला आपण डिवोर्सच समजायचं. पण तो कधी डिवोर्स करावा? एका मर्यादेनंतर, अधर्मची वेळ आल्यानंतर. मित्रांनो, तीन प्रकारचे, तीन विचारधाराचे व्यक्ती असतात. तीन विचारधाराचे, तीन स्वभावाचे, गुणधर्माचे. काय आहे? एकतर उदाहरणं सांगतो मला. झोपलेला असतो ना, झोपलेला, त्याला खरोखर झोपलेला आहे, त्याला एक हाक मारली किंवा त्याला हात लावला तरी तो उठणार, पण तो खरोखर झोपलेला आहे. पण जर त्याने एखाद्याने जर ढोंग केलेलं आहे, झोपेचं सोंग केलं आहे, तर तो सुद्धा उठेल चार लाथा पडल्यानंतर त्याच्यावरती, त्याला गदगदून हलवल्यानंतर तो सुद्धा उठेल. पण जो मुर्दा आहे, ज्याच्यात जीव नाही आहे, तो मरणावस्थेत गेलेला, म्हणजे त्याच्यात हेच नाही आहे, जाणीवच नाही आहे, मुर्दा प्रेतावस्थेत गेलेला, प्रेतात, अशा प्रेताला, त्याच्या मुर्द्याला तुम्ही कधीही जागं करू शकत नाही, कधीही जागं करू शकत नाही, कारण त्याची वृत्तीच ती असते, त्याची ती वृत्तीच ती असते. उदाहरणार्थ इतिहासातील मी काय सांगतो, रावण शेवटची संधी दिली होती प्रभू रामचंद्राजीने, प्रभू रामचंद्रजीने त्यांना शेवटची संधी दिली होती. ब्राह्मण होते ते, ज्ञानी होते, पंडित होते, तरीसुद्धा शेवटची संधी देऊन त्यांना जागा करून, हलवून डुलवून सर्व झालं, तरी त्यांनी त्याच्यावरती अंमल केला नाही, निर्णय घेतला नाही आणि स्वतःचा विनाश ओढवून घेतला. म्हणजे ज्ञानी असूनसुद्धा, पंडित असूनसुद्धा विचार करा मित्रांनो, म्हणजे मर्यादा संपली त्यावेळी घेतलेला हा निर्णय आहे रामाने, मर्यादा संपली त्यावेळी घेतलेला हा निर्णय आहे कृष्णाने, उचल गांडीव आणि चालव तीर, अधर्माचा वध शेवटी केलेला आहे. अगदी रावणाला सांगत होते प्रभू रामचंद्रजी, मर्यादा पुरुषोत्तम राम, मर्यादा पुरुषोत्तम राम, की बाबा आता तुझ्या कुटुंबातील सर्व सदस्य संपलेले आहेत, सर्व गेलेले आहेत, तुझं राज्य संपलेलं आहे, विध्वंस झालेलं आहे, सर्व मातीमोल झालेलं आहे, आता तरी सांभाळ आणि उर्वरित राज्याला, उर्वरित प्रजेला सांभाळ, उर्वरित कुटुंबाला सांभाळ, उर्वरित तुझ्या परिवाराला सांभाळ. पण त्या रावणाने ते मानलं नाही, स्वीकारलं नाही, कारण अहंकार, षडविकार, षडविकाराने ग्रस्त झाला तो रावण ज्ञानी असून सुद्धा काय झाला, अज्ञानी झाला आणि त्याने विनाश ओढवून घेतला स्वतःचा आणि आपल्या आप्तांचा सुद्धा, फक्त एकट्याचाच नव्हे तर आपल्या भावंडांचा, आपल्या आप्तांचा, आपल्या नातेवाईकांचा, आपल्या प्रजेचा त्याने विनाश ओढवून घेतला. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणून जो तिसरी जी व्यक्ती आहे तो मुर्दा आहे. मग त्या मुर्द्याचा अंतिम संस्कार करणं गरजेचं आहे, कारण जर तो मुर्दा तसाच राहिला, ते प्रेत तसंच राहिलं तर ते सडणार आणि काय होणार, वातावरणामध्ये दूषितपणा निर्माण होईल, वातावरण दूषित होईल. म्हणून आपण एखादा व्यक्ती मृत झाल्यानंतर, मेल्यानंतर त्याचा अग्निसंस्कार करतो किंवा त्याला गाडतो आपण, कारण त्या शवाचं, त्या प्रेताचं आपण काय करतो, विल्हेवाट लावतो. मग ती गरजेची आहे मित्रांनो, त्या मुर्द्याचा अंतिम संस्कार करणं गरजेचं आहे.
मग आता मी काय केलं आहे, झोपेलेला कोण आहे तो जागा झालेलाच आहे, पण जे झोपलेले आहेत, त्याचा ढोंग केलेलं आहे, त्यांना हलवतोय मी, हलवतोय अगदी जोराजोरात हे करतोय त्यांना. आता ते उठणार की नाही उठणार, त्या झोपेच्या सोंगातून बाहेर पडतील की नाही आणि सद्विवेक बुद्धीचा विचार करतील की नाही, हा ज्याचा प्रश्न आहे की ते मुडदाड होतील. ते सद्विवेक बुद्धीचा विचार करून ते जागे होतील की नाही, की ते मुडदाडच राहणार, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. असो मित्रांनो, मी तीन वृत्ती तुमच्यासमोर ठेवल्या, एक झोपलेला, एक झोपेचा ढोंग केलेला आणि एक मुडदाड, म्हणजे पूर्णपणे झोपेला गेलेला, कायमचा झोपलेला, त्याला कोणी उठवू शकत नाही. अगदी प्रभू रामचंद्रजी सुद्धा उठवू शकले नाहीत, अगदी भगवान श्रीकृष्णसुद्धा उठवू शकले नाहीत त्या महाभारतामध्ये त्या मुडदाडांना, त्या मुडदाडांना ते प्रभू श्रीकृष्णसुद्धा जागवू शकले नाही, उठवू शकले नाहीत, जागे करू शकले नाहीत. शेवटी त्यांचा वध करावा लागला. कशाचा? तर अधर्माचा. मी षडविकाराने ग्रसित होऊन तुमच्याबरोबर चर्चा नाही करत आहे. मला कुठल्याही गोष्टीचा लोभ नाही आहे, अहंकार नाही, कुठल्याही षडविकाराने मी तुमच्यासमोर बोलत नाही आहे. येणाऱ्या काळात, येणाऱ्या वेळात तुमच्या ते निदर्शनात येईल, लक्षात येईल. जर आज लक्षात येत नसेल तर तुमची मर्जी, तुम्हाला कसं जगायचं आहे, कसं वागायचं आहे, ही ज्याची त्याची मर्जी. कारण कोणाच्याही आयुष्यात प्रभू रामचंद्रजी बदल आणू शकले नाहीत, अगदीच श्रीकृष्णाने आपल्या मुलामध्ये तो बदल आणू शकले नाहीत, खुद्द त्यांचा मुलगा त्याच्यामध्ये परिवर्तन आणू शकले नाही आणि शेवटी त्याचा अंत करावा लागला. खुद्द श्रीकृष्णाला, आपल्या पित्याला, त्या पित्याला श्रीकृष्णाला, ज्याला आपण कृष्णवंदे जगद्गुरू म्हणून मी माझ्या मुलीला सांगतोय, माझ्या मुली अपत्याला सांगतोय, माझ्या मुलीला सांगतोय, शेवटी तुझा अंत करावा लागेल. ही वेळ म्हणजे जीवानिशी नव्हे मित्रांनो, त्या नात्यानिशी. हे मी त्या माझ्या मुलीलाही सांगतोय. साम, त्या मुलाचं नाव, श्रीकृष्णाचा मुलगा साम, शेवटी त्याला जीवानिशी मारावं लागलं. इथे मला कोणाला जीवानिशी मारायची गरज नाही आहे, कारण उद्या सकाळी जर मी त्यांची लक्तरं वेशीवर टांगलीत, म्हणजे मी टांगली म्हणजे मुद्दाम नव्हे, ती जर आलीच ओघाने समोर, तर त्यांना कोणालाही नजर भिडवता येणार नाही. कारण पैसे तुम्ही आजही कमवाल, जमीन जुमले आजही मिळवाल, पुढेही मिळवाल, आज गेले तरी पुढेही मिळवाल, पण इज्जत गेली तर मनुष्य प्राणी किंवा कुठलाही प्राणी ते परत प्राप्त करू शकत नाही. गेलेली इज्जत ती कधीही तुम्ही प्राप्त करू शकत नाही. कितीही त्याच्यावरती इपापोतापी करा, त्याच्यावरती कितीही आच्छादनं घाला, झाकण्याचा प्रयत्न करा, ती जगासमोर जगामध्ये आलेली आहे, ती कधीही तुम्ही लपवू शकत नाही.
आणि ती युगानुयुग तशीच चालू राहते. जन पलभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य कार्य. जन पलभर, पल म्हणजे सेकंदाचा 100वा भाग, सेकंदाचा 100वा भाग पल म्हणजे त्या इतक्या भागामध्ये म्हणजे सेकंदाचे जर 60 भाग, 60वा भाग म्हणजे एक तासाचे 60 मिनटं, 60 मिनटं त्या एका मिनटाचे 60 सेकंद, तसेच त्या 60 सेकंद, त्या सेकंदाचा एका सेकंदाचे 60वा भाग म्हणजे तो पल. एवढ्या क्षणातच मनुष्य विसरून जातो समोरच्याला. पलभर म्हणतील हाय हाय. शेवटी काय लक्षात राहते तर त्याचं कार्य, म्हणजे कुठलं कार्य, सत्कार्य किंवा चुकीचं कार्य, अधर्म किंवा धर्म. जसं रावणाला आपण लक्षात ठेवलं आहे तसं रामालाही लक्षात ठेवलं आहे. मग आपण जय जयकार कोणाचा करतो? रामाचा, प्रभू रामचंद्राचा, श्रीकृष्णांचा. कारण ते काय आहेत? मर्यादा पुरुषोत्तम आहेत. आता मर्यादेत राहायचं की मर्यादा ओलांडायच्या, काय करायचं, ही ज्याचे त्याचा प्रश्न आहे. ही मी माझ्या अकलेची तारी नाही तोडत आहे, मी तुम्हाला अक्कल नाही सांगत आहे, माझं तत्त्वज्ञान नाही सांगत आहे, माझ्या मी संवाद साधतो आहे. मी एक क्षुल्लक मनुष्य प्राणी आहे आणि माझ्या बाळबोध असं समजा, मूर्ख माणूस चार माझ्या डोक्यावरती माझ्या सद्गुरूने हात ठेवला आहे, त्या ज्ञानेश्वराने हात ठेवला आहे आणि रेडा काय म्हणतोय? वेद म्हणतोय. हा रेडा वेद म्हणतोय आणि माझ्या मुखातून वेद म्हणवले जात आहेत माझ्या सद्गुरूच्या मार्फत. मी त्याचाही क्रेडिट घेत नाही आहे. माझ्या आईवडिलांचा मार्फत, त्यांच्या संस्काराच्या मार्फत, त्या माझ्या सद्गुरूच्या संस्काराच्या मार्फत, त्या माझ्या ज्ञानेश्वराने, माझ्या सद्गुरूने, साई समर्थाने माझ्या मस्तकावरती हात ठेवला आहे आणि मी वेद म्हणतोय, हे जगाला तत्त्वज्ञान सांगतोय कुठल्या विविध चॅनलमधून, म्हणजे वास्तवावर बोलू काहीतरी, राजकारणावरती बोलतोय, सनातनी वास्तव सनातनवरती बोलतोय, बोलायचं तरी काय या चॅनलवरती बोलतोय, किंवा विविध स्तरावरती, विविध मार्गावरती, विविध ठिकाणी करतोय, समाजसेवा करतोय. मी कुठेही बॅनर लावले नाहीत, मी काय केलं आहे माझ्या आयुष्यात त्याचा मी कुठेही हे नाही केलं आहे, प्रचार नाही केला आहे, त्याची दिंडी नाही पेटवली आहे, पण ती केलं आहे आणि करतोय आणि ह्यापुढेही करत राहणार. असो मित्रांनो, जर मला माझ्या सहकार्याची, माझ्या मदतीची जर कोणाला आवश्यकता असेल तर त्यांनी यावं. अगदी तो माझा दुश्मन असला तरी चालेल, म्हणजे तो स्वतःला मला दुश्मन समजत असेल तर, मी कोणालाही दुश्मन समजत नाही.
मी कोणालाही दुश्मन समजत नाही. तरी जर तो आला माझ्याकडे तर त्याचं स्वागत आहे, त्याला सहकार्य, त्याला मदत करण्याचा हा माझा धर्म आहे आणि तो मी धर्म पाळणार आणि त्या धर्मावरतीच चालणार. मग मला कोणी मूर्ख समजू दे, बावळट समजून देत, अरे काय त्यांनी तुझी माती केली होती, तुझं नुकसान केलं होतं आणि त्या व्यक्तीला तू साथ देतोयस, आधार देतोयस, मदत करतोयस, सहकार्य करतोयस, काही नाही मला फरक पडणार. कारण जर त्याच्यामध्ये परिवर्तन येत आहेत, तो जर धर्माच्या मार्गावर चालत असेल, तो योग्य मार्गावर चालत असेल, तर माझं कर्तव्य आहे, माझा तो धर्म आहे त्याला साथ देण्याचा, आणि तो मी देणार. माझ्या आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावरती, कुठल्याही पातळीवरती, कुठल्याही स्थितीत, कुठल्याही परिस्थितीत. पण काळ वेळ परिस्थितीनुसार, काय सांगतोय मित्रांनो, काळ वेळ परिस्थितीनुसार माझी जरी मुलगी जर त्या जागी असेल, अधर्माने जर वागत असेल, तर जसं त्या श्रीकृष्णाने आपल्या त्या साम मुलाचा अंत घडवला, तसं मी माझ्या मुलीचाही अंत घडवायला मागे पुढे बघणार नाही. हा मी माझ्या मुलीला दिलेला संदेश आहे. या व्हिडिओमार्फत तिच्यापर्यंत जर तो पोचला, तिने जर हा व्हिडिओ बघितला तर ते बघावा आणि आपल्या बापाला 100% ओळखावं आणि समजून घ्यावं. आणि जर माझ्यात काय कमतरता असेल तर तिने ते दाखवाव्यासुद्धा आणि ते समजून घ्यायला मी तयार आहे. पण टोकाची भूमिका करू नये, मी म्हणते तेच ऐकावं असं तिने हट्टास लागू नये. आधी तिने समजून घ्यायचं आणि त्यानंतर तिने बोलायचं, त्यानंतर तिने निर्णय घ्यायचा. आपला बाप काय करतोय, आपला पिता काय करतोय, समोरची व्यक्ती काय वागते, समोरची व्यक्ती काय निर्णय घेते, कसं तिचे विचारधारा आहेत, काय तिचे विचारसरणी आहे, हे पहिलं समजून घ्यायचं. फक्त माझ्याबद्दलच नव्हे, प्रत्येक व्यक्तीबद्दल. आणि मग त्या व्यक्तीबरोबर काय संबंध ठेवायचं, कसं रिलेशन ठेवायचं, कसं वागायचं, काय निर्णय घ्यायचं हे तिने ठरवायचं. मग तिचं आयुष्यात कधीही नुकसान होणार नाही, वैयक्तिक नुकसान. भले तिचं माझं जसं आर्थिक नुकसान झालेलं आहे, मी ह्या घेतलेल्या निर्णयामुळे प्रकल्प माझे खोळंबलेत, अडचण झाली, जे काय असेल, माझं काही अंशी शारीरिक नुकसान झालं आहे, मानसिक नुकसान झालं आहे, ते होणार. जर तुम्हाला त्यांना संधी द्यायची असेल, वेळ द्यायची असेल तर ती चूक नाही आहे, हे तुमचं कर्तव्य आहे. पण त्यानंतर सगळं झाल्यानंतर, सगळ्या मर्यादा ओलांडल्यानंतर तुम्हाला वाटलं आता बस इथे थांबलं पाहिजे, तर तिथे थांबून तुम्ही काय करायचं आहे, समोरच्याशी संवाद साधायचे आहेत आणि शेवटचा निर्णय घ्यायचा आहे. असो मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.